नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत हिरव्या मटारची उसळ. तर आता ही उसळ झटपट कशी बनवता येईल ती पाहूया. तर इथे मटारचं सीझन नसल्यामुळे मी माझे घरगुती फ्रोझन मटर इथे वापरलेले आहेत. तर यामध्ये आता आपण पाणी घालून यांना नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आहे. इथे मी साधं पाणी वापरलेलं आहे. आता काय करायचं आहे, जोपर्यंत आपले मटार नॉर्मल होत आहेत तो कुकरच्या भांड्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे, पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि आता पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. आपली मोहरी फुटली की यामध्ये हिंग घालून घेतलं आहे आणि त्यासोबत आता आपण काय करायचं, यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. आता इथे आपण साधारण मध्यम छोट्या आकाराचा एक कांदा चिरून घालून घ्यायचा आहे आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता अशा रीतीने आपल्याला कांदा टोमॅटो जे घातलेले आहेत ते व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहेत आणि एक दोन मिनिटांनंतर ते नरम होण्याची वाट पाहायची आहे. थोडेसे नरम झाले की आपण यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घालून घेतलेला आहे. त्यासोबत एक मोठा चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. पाव चमचा आपण यामध्ये गरम मसाला आणि अगदी किंचितसर आपण धणा पावडर घालून घेतलेली आहे. आता इथे आपण एक मोठा चमचा भरून गोडा मसाला घालून घेणार आहोत. छान आता हे मसाले व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतवून झाले की आता आपल्याला एखाद मिनटं वाट पाहून त्यामध्ये जे मटार आपण मगाशी भिजत ठेवलेले त्यातलं पाणी काढून ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे आपण साधारण दोन मोठे कप भरून असे मटार घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला जसं प्रमाण आवडत असेल, मटार तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही मटार जास्त इथे वापरू शकता. आणि छान आता हे मटार व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मटारचं बाहेरचं आवरण थोडंसं नरम झालं की आपण यामध्ये मालवणी वाटण घालून घेणार आहोत. आता वाटण घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे ढवळून घ्यायचं आहे. मालवणी वाटणाची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता हे मालवणी वाटण घातल्यानंतर तुम्ही कन्सिस्टन्सी चेक करून घ्या की तुम्हाला कशी हवी आहे. जर तुम्हाला दाटसर हवं असेल तर तुम्ही कमी पाणी घाला, पण मला इथे थोडी पातळ आमटी हवी आहे त्यामुळे मी जास्त पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी ते पाणी आता यामध्ये घालून घेतलेलं आहे. छान एकदा ढवळून घ्यायचं आहे. एखाद मिनटं थोडी वाट पाहायची आहे. अगदी उकळी फुटायला लागली की आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. आता कुकरचं झाकण लावल्यानंतर जेवढं आपण पाणी घातलेलं आहे आणि जेवढं प्रमाण आहे त्या पद्धतीमध्ये आपण कुकरला साधारण दोन शिट्ट्यांची इथे वाट पाहायची आहे. आता तुम्हाला जर जास्त शिट्ट्या करायच्या असतील तर तुम्ही करू शकतात, पण एवढ्या शिट्टीमध्ये अगदी वाटाण्याचं साल न निघता व्यवस्थित वाटाणे शिजतात आणि आतून मस्त नरम होतात. तुम्ही पाहू शकतात छान मस्त वरती असा त्यातला अर्कही आलेला आहे आणि तरीही आलेली आहे. आता यावरती कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.